तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पण तुमचं जमिनीचं क्षेत्रफळ मोजायचं आहे, किती जमीन भरत आहे ते जर तुम्हाला ऑनलाईन ॲपद्वारे चेक करायचं आहे तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगतो, ते स्टेप फॉलो करा. तुम्ही फक्त दोन मिनिटामध्ये तुमची ऑनलाईन पद्धतीने जमीन किती आहे ते पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. आता तुम्ही प्ले स्टोअरवर जा आणि तिथे जाऊन एक ॲप्लिकेशन आहे जरीब नावाची, हे पहा इथे तुम्ही पाहू शकता. हे नाव सर्च करा तुम्ही, आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक पण देतो मी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो, तिथून जाऊन तुम्ही फक्त इथं पाहून डाउनलोड करू शकता. आता मी डाउनलोड केलेलं आहे, याला फक्त आपण ओपन करायचं. आता इथं ओपन केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस पाहण्यास मिळेल. थोडा लोडिंग घेईन, त्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता लँड कॅल्क्युलेटर आणि लँड मेजरमेंट. आपलं लँड मेजरमेंटवर क्लिक करायचं आहे. याच्यावर तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला लोकेशन ऑन करायचं आहे. आता इथं लोकेशन ऑन केल्यावर इथं तुम्ही पाहू शकता, हे परत हे करा आणि इथं तुम्हाला मार्किंग आणि ऑटो वॉक, म्हणजे तुम्ही मार्किंग करून पाहून तुमचं जमिनीचं क्षेत्रफळ पाहू शकता आणि ऑटोमध्ये तुम्ही चालूनसुद्धा वॉक करूनसुद्धा तुमचं क्षेत्रफळ मोजू शकता. आता इथं मी काय करतो, वॉकच्या ऑप्शनवर क्लिक करतो. आता इथं वॉकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं काय येईल, तुमचं जमिनीचं मॅप दा दाखवेल. आता इथं अशा प्रकारे तुम्हाला मॅप येईल, तुम्ही पाहू शकता. आता इथून आपल्याला काय करा, फक्त त्या पॉईंटवर जायचं आहे, त्या पॉईंटवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मी इथं जाऊन इथं आलेलो आहे मी सध्या, आता इथं मी क्लिक करतो, येऊन स्टार्ट करतो. तुम्हाला जर तुमचं जर जमीन मोठी असेल, तुम्ही फक्त काय करा, लोकेशनला चार चार ठिकाणी चार लोकेशन लावा आणि तुम्ही ते करू शकता. आता हे पहा, मी आता इथून माझ्या पद्धतीने मी क्लिक करतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा. आता थोडा व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी स्किप करून घेतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे चारही कोपरे क्लिक केल्यावर तुम्ही जर वॉक करून जर असेल, तुमचं रान जर छोटं असेल, तुम्ही जर चालत जाऊन ते जर चारही कोपरे जर घेतले, त्यानंतर तुम्हाला इथं स्टॉपचं ऑप्शन दिसेल, त्या स्टॉपच्या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. आता स्टॉपच्या ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यावरती ते तुम्हाला हे पहा सर्व इथं डिटेल तुम्हाला पाहण्यास मिळेल. तर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस पाहण्यास मिळेल. हे तुमचं सर्व डिटेल तुम्हाला किती रान आहे सर्व हे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये पाहण्यास मिळेल. अशा प्रकारे तुम्ही रान चेक करू शकता की तुमचं क्षेत्र आहे ते. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.